मित्रांनो, संविधान दिनाला उद्या 26 नोव्हेंबरला 75 वर्ष होतात. 26 नोव्हेंबर 1949ला भारताच्या लोकांनी भारतासाठी तयार केलेलं संविधान संविधान सभेमध्ये अंगीकृत अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करण्यात आलं. ही ऐतिहासिक घटना आहे आणि या घटनेला आता 75 वर्ष होतात. आणि संविधान दिवस हा देशभर उद्या साजरा केला जाणार, म्हणजे 26 नोव्हेंबरला साजरा केला जाणार आहे. मी संविधान दिनाच्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. संविधान म्हणजे काय, तर मला असं माझ्या मताप्रमाणे मला असं वाटतं की संविधान हे माणसाला एक जगण्याचं तत्वज्ञान त्यामध्ये आहे. संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय हे एक वैश्विक तत्वज्ञान आहे, मूल्य आहे. संविधान देश कसा घडवला पाहिजे हे सांगतं, कोण घडवणार आहेत हे सांगतं आणि देशाचा कारभार कोणाच्या हातात आहे हे सुद्धा संविधानाने सांगितलेलं आहे, ज्याला आपण कायदेमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका म्हणतो. आणि ह्या तिन्ही संस्था ज्या आहेत ज्यांच्यावर संविधान आणि कायदा राबवण्याची जबाबदारी आहे, ते एक भारताचे नागरिकच आहेत. त्यामुळे एकूणच भारतीय नागरिक, भारताचे नागरिक जी संविधानाने आपल्याला स्वातंत्र्यानंतर ओळख दिलेली आहे, तर नागरिकांवर फार मोठी जबाबदारी आहे. मीडिया सुद्धा एक नागरिकांच्या वतीने एक रोल प्ले करत असतो. खरं तर संविधानामध्ये तो चौथा स्तंभ नाही, पण नंतर आपण त्यांना मीडियाला चौथा स्तंभ म्हणायला लागलो. मूळतः कायदेमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका हे तीन स्तंभ आहेत. आणि त्यामुळे संविधान समजून घेणं, संविधान काय सांगते, ती कोणाची जबाबदारी आहे, ते कशासाठी आहे, हे फार महत्त्वाचं आहे. आणि संविधान दिनी याची चर्चा ही झाली पाहिजे. आणि त्याची खरी सुरुवात मी तुमच्या माहितीसाठी सांगू इच्छितो की 2005ला मी नागपूर जिल्हा परिषदचा CEO असताना नागपूर जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये संविधानाची जी प्रास्ताविका आहे ती प्रास्ताविका ही शाळेच्या भिंतीवर दर्शनी भागात लिहिण्यात आली. आणि रोज संविधानाची प्रास्ताविका मुलं जेव्हा असेंब्लीमध्ये एकत्र येतात त्यावेळेस ती म्हणणे वाचन सुरू झालं. तर संविधानाची प्रास्ताविका का वाचायची, तर संविधानाची प्रास्ताविका म्हणजे संविधानाची ओळख आहे ते.
संविधानाचा सार त्या प्रास्ताविकेमध्ये आहे. संविधानाचं ध्येय आणि उद्दिष्ट काय आहे ते त्या प्रास्ताविकेमध्ये आहे. त्यामुळे आणि प्रास्ताविका ही संविधानाचा एक काय म्हणू त्याला अविभाज्य अंग आहे. त्यामुळे ते संविधानाची प्रास्ताविका समजली, ती वाचली, ती लक्षात आली, त्याचं महत्त्व आपल्याला कळेल आणि एकूणच संविधान काय सांगते हे कळेल. आणि म्हणून आम्ही 2005ला नागपूर जिल्ह्यातल्या सर्व शाळांमधून संविधान वाचनाचा उपक्रम सुरू केला होता. त्या माध्यमातून संविधान घरोघरी घेऊन जाणे हा त्यामागे उद्देश होता. किमान शब्दांची ओळख व्हावी, शिक्षकांना मुलांच्या मनावर संविधानाचे संस्कार रुजावे, संविधानाचे म्हणजे काय आहे, या देशाचा कारभार संविधानानुसार चालतो, त्यामुळे हे संविधान आपलं आहे, आपल्यासाठी आहे, हे आपण निर्माण केलेलं आहे. तो पूर्ण इतिहास मग हळूहळू मुलांना कळायला लागेल. म्हणजे संविधान म्हणजे फ्रीडम मुवमेंट म्हणू आपण, स्वातंत्र्याची चळवळ आहे, मग ते संविधानाची सभा आहे, ती संविधान ड्राफ्टिंग कमिटीचा रोल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेतील जे सगळे सदस्य आहेत त्यांचा त्यामध्ये काय रोल आहे आणि एकूणच ही संविधान निर्माणची प्रक्रिया आहे ती या देशाच्या संस्कृती आणि प्रकृतीला साजेसं असं संविधान तयार करण्यात आलेलं आहे. भारत हा बुद्धाचा देश आहे, त्यामुळे तथागत बुद्धाचे विचार, ज्याला आपण समता, स्वातंत्र्य, न्यायाचे विचार आहेत, बंधुतेचे विचार आहे, मानवतेचे विचार आहे, शांततेचे विचार आहे, एकूणच चांगुलपणा आणि माणुसकीचे विचार त्या बुद्धाच्या चे विचार आहेत. तर त्या विचारांवर लोकशाही हे सगळे विचार त्या संविधानात आले. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे, महात्मा ज्योतिबा फुले आहे, शाहू महाराज आहे, पेरियार आहेत, हे संत महात्मे आहेत, संत कबीर असतील, संत रविदास असतील, हे सगळ्यांनी समाज सुधारकांनी जे जे चांगलं समाज निर्मितीसाठी सांगितलेलं आहे ते सगळे विचार या संविधानामध्ये आलेले आहेत. त्याची संविधान सभेमध्ये चर्चा झाली आणि मग आपल्याला एक स्वतंत्र भारत हा कसा नागरिकांना पुढे घेऊन जाण्यासाठी आणि सशक्त भारत कसा निर्माण होईल याचं सगळं तत्वज्ञान, त्याची नियमावली, त्याची सगळं काय म्हणू आपण त्याला एक ढाचा, त्याला एक विधान हे त्या संविधानात आहे. आणि म्हणून आपलं देशाचं संविधान जगामध्ये सुंदर असं संविधान आहे. आपल्या देशाचा मान जगामध्ये आपल्या भारताच्या संविधानामुळे आहे. आपला भारत हा सर्वात मोठी लोकशाही असलेला देश असं गौरव प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे एवढं सुंदर असं संविधान, जगामध्ये गौरव प्राप्त देणारं संविधान, भारताची शान वाढवणारं संविधान हे आपल्याला अनेकांना आजही माहीत नाही. आणि त्यामुळे भारतामध्ये 26 नोव्हेंबर 1949 संविधान सभेत हे संविधान अंगीकृत केल्यानंतर आणि प्रजासत्ताक दिवस म्हणजे 26 जानेवारी 1950 पूर्णतः संविधान लागू झाल्यानंतर तर 2005 मध्ये शाळांमधनं म्हणजे शासकीय पातळीवर संविधानाची प्रास्ताविकेचा वाचनाचा पहिला उपक्रम हा नागपूर जिल्ह्यातून सुरू झाला. त्यानंतर 2008 मध्ये महाराष्ट्र शासनाने संविधान दिवस 26 नोव्हेंबरला साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि 2015 मध्ये देशभर संविधान दिवस साजरा केला जाईल असा निर्णय माननीय प्रधानमंत्री यांनी घेतला. म्हणजे खरं तर प्रजासत्ताक दिवसापासून म्हणजे 26 जानेवारी 1950 पासूनच संविधान जागृतीचं, संविधान जागराचं, लोकांपर्यंत संविधान घेऊन जाण्याचं, संविधानाने दिलेले नागरिकांचे मूलभूत अधिकार आहे, संविधानाने सांगितलेले नागरिकांचे मूलभूत कर्तव्य आहे, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये राज्याचे नीतिनिर्देश आहे, राज्याचे कर्तव्य आहेत. मग एक संविधान हे आपलं आहे, आपण त्याचं सन्मान केला पाहिजे, पालन केलं पाहिजे, संविधानिक नीतिमत्तेनुसार वागलो पाहिजे. हा सगळा विचार खरं तर एका अभियानाच्या मार्फत तो राज्य शासनाने, केंद्र शासनाने, भारत सरकारने देशभर राबवला पाहिजे होता. परंतु ते करायला जवळजवळ 65 वर्ष लागले. पण त्याची सुरुवात 55 वर्षानंतर म्हणजे 2005ला मी नागपूर जिल्हा परिषदला सीईओ असताना मला ती करण्याची संधी मिळाली. आता ते मात्र देशभर संविधान प्रिअँबलचं वाचन आणि संविधान दिवस साजरा केला जातो, ही चांगली गोष्ट आहे. आता आपल्याला मी जे सांगत होतो की हे संविधान हे सगळ्यांचं संविधान आहे, 140 कोटी लोकांचं आहे. संविधान भेद करत नाही, कोणत्याही प्रकारचा भेद करत नाही, जातीभेद करत नाही, धर्मभेद करत नाही, भाषाभेद करत नाही, लिंगभेद करत नाही, प्रांतभेद करत नाही. समानतेचे अधिकार दिलेले आहे, स्वातंत्र्याचे अधिकार दिलेले आहे, धर्म स्वातंत्र्याचे अधिकार दिलेले आहे, शोषणाविरुद्ध अधिकार दिलेला आहे, शैक्षणिक अधिकार दिलेला आहे, शैक्षणिक सांस्कृतिक अधिकार, हे सगळे जे मूलभूत अधिकार 6 प्रकारचे आहे. आणि अधिकाराचं रक्षण करणारा अजून एक मूलभूत अधिकार आहे, तो आपला उपाययोजनेचा अधिकार. म्हणजे आपल्या अधिकाराचं, मूलभूत अधिकाराचं जर हनन होत असेल कोणत्याही प्रकारचं, तर आपल्याला उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जाता येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विचारण्यात आलं होतं की संविधानातला एक महत्वाचं अनुच्छेद कलम कोणता, तर त्यांनी सांगितलं की हे आर्टिकल 32 हे अतिशय महत्वाचं आहे, सोल ऑफ constitution आहे. जर मूलभूत अधिकार दिले आणि तेच संरक्षणाची जर व्यवस्था नसेल तर ते मूलभूत अधिकार कुचकामी ठरतात, काही कामाचे ठरत नाही. आणि म्हणून आर्टिकल 32 मध्ये मूलभूत अधिकाराच्या रक्षणाच्या उपाययोजनेचा अधिकार दिलेला आहे, म्हणून तो महत्वाचा अधिकार आहे. अशा पद्धतीचं हे आपल्या देशाचं संविधान आहे आणि म्हणून त्याचं वाचन केलं पाहिजे, प्रियांबल वाचलं पाहिजे. त्या प्रियांबलमध्ये आपल्याला हे सगळं जे मी आता थोडक्यात बोललो ते त्याचा सारांश आहे. आम्हाला आपला कसा देश घडवायचा आहे, तर आमचा देश सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्याचा देश आम्हाला घडवायचा आहे. हा निर्धार संविधानाचा आहे आणि याची जबाबदारी भारताच्या नागरिकांवर म्हणजे आपल्यावर आहे. आणि दुसरं मग आपले मग नागरिकांना काय मिळेल, तर नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, म्हणजे न्याय ही संकल्पना आली. दुसरं विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना याचे स्वातंत्र्य, म्हणजे स्वातंत्र्य हा एक अधिकार आलेला आहे त्याच्यामध्ये. दर्जाची संधीची समानता म्हणजे समानतेचा अधिकार आलेला आहे. आणि मग राष्ट्राची एकता आणि एकात्मता प्रवर्धित करण्याचा जो बंधुभाव आहे, फ्रॅटर्निटी, म्हणजे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. आणि मग आपल्याला आपला देश राष्ट्रीय एकता आणि एकात्मता म्हणजे अखंड भारत असला पाहिजे आणि याची संपूर्ण जबाबदारी भारताच्या लोकांवर म्हणजे नागरिकां, we the people, आम्ही भारताचे लोक, अशा पद्धतीचं आपलं हे सुंदर संविधान आहे. आता 75 वर्ष झालं आम्ही महाराष्ट्र सरकारकडे आणि 2022 पासून केंद्र सरकारकडे आम्ही संविधान फाउंडेशनच्या वतीने सातत्याने पाठपुरावा करत आलो आहे की आता जसं आपण आझादीचा अमृत महोत्सव घर घर तिरंगा केला, त्याच पद्धतीने आझादीचा आपला संविधानाचा अमृत महोत्सव, कारण 26 नोव्हेंबरला 75 वर्ष होतात आणि पुढच्या 26 जानेवारीला 2025लाही 75 वर्ष. तर संविधान दिवस आणि प्रजासत्ताक दिवस या दोघांची पण निर्मिती जी आहे ती संविधानातून आलेली आहे. त्यामुळे ह्या संविधानाचा अमृत महोत्सव, घर घर संविधान हे जाहीर करावं शासनाने आणि एक अभियानाच्या रूपामध्ये हे राबवावं. केंद्र शासनाने अजून त्याबाबत निर्णय घेतला नाही, पण महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि नागपूरचे पालकमंत्री, मी सप्टेंबर महिन्यात त्यांना भेटून विनंती केली याबाबत, तर 10 ऑक्टोबर 2024ला महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाने असा एक GR काढला आणि 26 नोव्हेंबर पासून दरवर्षी हा 2024-25 वर्ष आणि त्याच्या पुढे सुद्धा घर घर संविधान हे अभियान राबवलं जाईल असा तो 5 पानाचा GR निघालेला आहे. त्यासाठी हे अभियान व्यवस्थित राबवलं जातं की नाही यासाठी राज्य स्तरावर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे आणि जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे. आता ही संपूर्ण यंत्रणा यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये व्यस्त होती, तरी संविधान दिवस 26 नोव्हेंबर हे शासन पातळीवर मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जाईल अशी अपेक्षा आहे. आम्ही सरकारला हे पण सुचवलेलं आहे की विधानसभेच्या सत्राची सुरुवात संविधानाच्या प्रास्ताविकेच्या वाचनाने करावी. असे अनेक आहे. संविधान दिवस जसा प्रजासत्ताक दिवस हा एक राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो, तसा संविधान दिवस सुद्धा एक राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जावा. अशा अनेक सूचना आहेत की त्या हळूहळू अंमलात येतील. तर मला आजच्या या संविधान दिनाच्या निमित्त एवढंच सांगायचं आहे की आपल्या देशाचं संविधान आहे, हे आपलं संविधान आहे, आपल्याला संविधान संधी देत असतं, आपल्याला सन्मानपूर्वक जगण्याची हमी या संविधानामध्ये आहे. जे काही कोणाला मिळालं असेल त्या संविधानामुळेच मिळालं आहे, मग कोणतेही क्षेत्र का असेना. आणि संविधानाच्या अंतर्गत आपल्याला जे काही आपलं जे आपल्याला प्रगती करायची आहे ती होऊ शकते. त्यामुळे ज्याला जगामध्ये सन्मान आहे असं या संविधानाचा सन्मान आपण करायला शिकलं पाहिजे, कायद्याचा सन्मान करायला शिकलं पाहिजे. संविधानाचा सन्मान करणं म्हणजे लोकशाही मजबूत करण्यासारखं आहे. संविधानाचा सन्मान करणं म्हणजे स्वतःची प्रगती आहे, समाजाची प्रगती आहे, देशाच्या प्रगती आहे आणि एक बंधुभाव या समाजामध्ये निर्माण करणं आणि त्याच माध्यमातून आपल्याला एक सशक्त, समृद्ध आणि शक्तिशाली राष्ट्र निर्माण करता येतं. तोच उद्देश हा संविधान सभेने खूप मोठ्या मेहनतीने 2 वर्ष 11 महिने 17 दिवसाच्या परिश्रमाने हे संविधान तयार केलेलं आहे. त्यामुळे संविधानाचे शिल्पकार संविधान सभेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरव केलेला आहे. त्यामुळे या संविधान दिनानिमित्त संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करणं, संविधान सभेतील जे सर्व मान्यवर सदस्य आहेत, डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद आणि ड्राफ्टिंग कमिटीचे सर्व जे सदस्य आहेत आणि सर्व संविधान सभेतले सदस्य इन्क्लुडिंग महिला सदस्य, ज्यांनी ज्यांनी या आपलं असं एक सुंदर संविधान निर्माण करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सर्वांचे या दिवशी आपण आठवण केली पाहिजे. आणि संविधानाची फक्त प्रास्ताविका वाचून चालणार नाही, तर त्या संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये दिलेल्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊन मूलभूत अधिकाराचं रक्षण, विकासाचा कार्यक्रम जो सामाजिक आर्थिक विकासाचा कार्यक्रम directive principle of state policies मध्ये दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करणं, त्या लोक निर्भर आत्मनिर्भर कसे होतील, लोकांमध्ये शैक्षणिक प्रगती आहे, सामाजिक आर्थिक आहे, समाजात असलेला जो जातीभेद आहे किंवा धर्मांधता आहे ती नष्ट करणे, असहिष्णुतेचं वर्तन आहे ते नष्ट करणे आणि गुण्या गोविंदाने की आपण सगळे एक आहोत, आपल्यामध्ये कसलाही जाती धर्मभेद नाही, लिंगभेद नाही, पुरुषसत्ताक पद्धती न मानता ती स्त्रीचा सन्मान करणं आणि मूलभूत कर्तव्य मध्ये ज्या ज्या जे 11 कर्तव्य दिले आहेत त्या कर्तव्याची आठवण करणं. एकूणच ते संविधान दिनी नाही तर त्या दिवसापासून सुरुवात करून वर्षभर संविधान जागृतीचे कार्यक्रम केले पाहिजे. आम्ही संविधान फाउंडेशनच्या माध्यमातून असे विविध कार्यक्रम राबवतो. संविधानाची शाळा असेल, संविधानाची व्याख्यानमाला, संविधान महोत्सव, तर संविधानाचं साहित्य संमेलन आम्ही 2 दिवसाचं घेतलं, संविधान मित्र, संविधानाचे प्रचारक, अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम आपल्याला राबवता येतील, ते समाजात राबवले जातात. मला वाटतं ते शासन व्यवस्थेमध्ये जे कायदे मंडळाचे लोक आहेत, ते कार्यपालिकेतले लोक आहेत, ते न्यायपालिकेतले लोक आहेत, यांना खऱ्या अर्थाने ज्यांच्या हातामध्ये संविधान राबवण्याचे अधिकार संविधानाने दिलेले आहेत त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत 25 नोव्हेंबर 1949 जे भाषण करतात त्यामध्ये असं म्हणतात की संविधान किती चांगलं असेल पण ते राबवणारे वर अवलंबून आहे. म्हणजे संविधानाची यशस्वीता संविधान ज्यांच्या हातात आहे त्यांच्यावर अवलंबून आहे. ते जर प्रामाणिकपणे जर संविधानाचा अंमल करतील तर ते संविधान यशस्वी होईल आणि ते जर अप्रामाणिक असतील तर ते संविधान किती चांगलं असेल तरी ते फेल होईल. आणि त्यामुळे संविधान दिनी आपला संकल्प काय असला पाहिजे की मी संविधानाचा सन्मान करेल, कायद्याचा सन्मान करेल, कायद्याप्रमाणे वागेल, मी प्रामाणिकपणे वागेल, भ्रष्टाचार करणार नाही, शोषण करणार नाही, जातीभेद निर्मूलन करण्यासाठी प्रयत्न करेल, धर्मांधता वाढवणार नाही, असहिष्णुता, मी माणुसकीचं वर्तन करेल, चांगुलपणाचं वर्तन करेल, मी सगळे आपण एक होऊया. म्हणजे राष्ट्रीय एकता आणि एकात्मता कशाला म्हणतात? हा देश अखंड राहायचा असेल तर हे आम्हाला सगळ्यांना हे सगळं भेदाभेद विसरून एक व्हावं लागेल. तर हाच संकल्प संविधानाचा आहे. म्हणजे तो राजकीय पक्षाच्या आता निवडणुकीमध्ये जसं संविधानाचा वापर, तर तो फक्त निवडणुकीपुरता संविधानाचा वापर करून चालणार नाही. तर संविधान हे आपल्या रोजच्या जगण्यामध्ये आहे, रोज दैनंदिनमध्ये संविधान, कायदा आणि नियम आहेत. तर त्यामुळे संविधानाचा जागर करणे, ज्यांना ते संविधान माहीत नाही, त्याची मूल्य माहीत नाही, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाही. आणि त्यामुळे घर घर संविधान हे जे अभियान आहे, या अभियानाची आग्रह आम्ही अनेक वर्षापासून करत आहोत आणि ते आता महाराष्ट्र सरकारने केलं तेव्हा मला या प्रसंगी महाराष्ट्र सरकारचं पण अभिनंदन करतो आणि सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देऊन सर्वांना जय भीम करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.